बोला बोला माझ्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गाळ साचला जातो आता लक्षात घ्या काय होतं एम सँडच्या नावाखाली सरकारने एक नवीन धोरण काढलेलं आहे सर्वात प्युअर क्वालिटीची वाळू जर कुठे मिळत असेल तिथे ते माझ्या मतदारसंघात मिळते तीच गोव्याला जाते तीच पश्चिम महाराष्ट्राला जाते जो नवीन तहसीलदार येतो तो प्रायव्हेट गाडी काढतो आणि वाळू व्यावसायिकांच्या मागे लागतो आम्ही सातत्याने कलेक्टरांना सांगतोय जे कोण नवीन कलेक्टर येतात एकतर कोकणामध्ये दरवर्षी नवीन कलेक्टर आहे दर सामाल्यानं नवीन तहसीलदार आहे मला काही कळत नाही आणि जो नवीन तहसीलदार येतो त्याला कुठून तरी काय खबर येतं मला माहीत नाही तो जातो तो वाळू व्यावसायिकांच्याच मागे लागतो आम्ही त्यांना सांगतोय अरे बाबा त्यांची काहीतरी टेंडर काढा त्यांना रीतसर करा त्यांना ऑथराईज करा काहीतरी नियम कायदा करा पण ते करू शकत नाही कारण का मीटर दुसरीकडे सुरू आहे आणि वाळूवाल्यांकडून जर पैसे घेतले नाही तर मग तिकडे दुसरा कुठला इन्कम आपण सोर्स उभा करायचा हा प्रश्न कदाचित नवीन तहसीलदारांना पडत असल्यामुळे अनेक गोष्टी अनेक वेळेला फक्त रेड मारले जाते फक्त रेड मारला जातो त्याच्या पलीकडे काही होत नाही वाळू व्यावसायिक तुम्ही सभागृहामध्ये जाहीर करून टाका तो वाळू व्यावसायिक चोर आहे म्हणून जाहीर करून टाका ना वाळू व्यावसायिक मग हा शब्द प्रयोग आपण का करतो या तर तुम्ही त्याला चोर घोषित करा नाहीतर नियम करा कायदा करा आणि त्याला टेंडर काढायला द्या टेंडर निघत नाही मी आमदार झाल्यापासून मी जे काही तीन कलेक्टर माझ्या इकडे येऊन गेले आता तिसरे आले त्या तिन्ही कलेक्टरांना मी सांगतोय अहो साहेब टेंडर काढा ह्याना मोकळा करा ह्या जे काय तुम्ही नियम कायदे लावा जे काय तुम्ही दिवसाच्या फेऱ्या तुम्ही नियम जे काय तुमच्या नियंत्रणात बसतात ते सगळे नियम लावा पण त्यांना काहीतरी सांगा तरी त्यांना नियम तरी बनवून द्या अजूनपर्यंत ते झालेलं नाही रॉयल्टीचा विषय केव्हा येतो जेव्हा जेव्हा तुम्ही नियमामध्ये बसता तेव्हा इकडे जो नवीन तहसीलदार येतो तो प्रायव्हेट गाडी घेऊन त्याच्या मागे लागतो गाड्या पकडतोय तहसीलदार आता काय सांगावं <clears throat>